Good morning मित्रांनो, आज आहे आमचा vrindavanचा शेवटचा दिवस. आज बघू जेवढं फिरता येईल तेवढं फिरून घेऊ, कारण आम्हाला रात्री बारा वाजता निघायचं. बाराची आमची ट्रेन आहे, तर आम्हाला इथून दहा वाजेपर्यंत तरी निघावं लागेल, कारण इकडे ऑटोचा आणि बसेसचा वगैरे खूप प्रॉब्लेम आहे. तर चला मग उठतो वगैरे, फ्रेश वगैरे होतो आणि बघतो कुठे काय फिरायचं का ते. तर मित्रांनो आता आम्ही निघालो आहे, सर्व तयारी वगैरे झाले, कपडे वगैरे घातलेत. आज आमचा शेवटचा दिवस आहे. जिथे मिळतील तिथे फिरून येतो. सर्वप्रथम तर आम्हाला जायचं आहे तिथे प्रेम मंदिरात जायचं आहे, कारण आम्ही त्या काल दर्शन नाही घेतलं, तर आज दर्शन वगैरे घेतो, प्रसाद वगैरे घेतो आणि मग दुसरीकडे कुठे जायचं का बघतो.
तर मित्रांनो आता मी निघालोय प्रेम मंदिरात जायला. तिथे थोडं जरा आम्हाला करायचे दर्शन वगैरे घ्यायचे, प्रसाद वगैरे घ्यायचे. जरा माकडांपासून सावध राहायला लागते, कारण आजूबाजूला सगळीकडे माकडं आहेत. उगाच मोबाईल वगैरे घ्यायची. तुम्हाला माकडं दाखवतो बघा, इकडे बसलेत. तर भीती वाटते त्यांची, कारण कधी पण ते मोबाईल हिसकावून घेतात. इथे आता दहा वाजलेत, ऊन वगैरे आलंय, तरी पण इथला टेम्परेचर ते चौदा डिग्री वरती गेलंय. आणि आम्ही आज चप्पल वगैरे काहीच घातलं नाही, कारण तिकडे जे आम्ही काल गेलो ना, तर तिकडे पाय चप्पल वगैरे ठेवायला कुठे जागा नव्हती, त्यामुळे आम्हाला मंदिरात आतमध्ये दर्शन घ्यायला पण जायला नाही मिळालं. पण आज विचार केला की आज आम्ही चप्पल वगैरे काही घेत नाही, असंच जातो आणि दर्शन वगैरे घेऊन येतो म्हणून. पण एवढी थंडी लागते ना, पाय खालून पूर्ण आकडलेत, गारगार झालेत. तर आता आम्ही इस्कॉन मध्ये चाललोय, इस्कॉनच्या बाहेर आहेत, मागे इस्कॉनची लाईन आहे. तर बघतो आतमध्ये मोबाईल वगैरे आधी अलाउड आहे का. तर इथं आतमध्ये मी आता मंदिरात तर आलोय, इथे मोबाईल अलाउड नाही, पण मी गपचूप तरी पण व्हिडिओ काढतोय, तर कोणी बघायला नको, नाही तर परत मोबाईल वगैरे घेतील. तुम्हाला मागचा मी इस्कॉन दाखवतो पूर्ण. हा मागे इस्कॉन आहे आणि मागे मागे गजर चाललाय श्रीकृष्णाचा. तर हे आहे मथुरेचं इस्कॉन मंदिर, एकदम क्लीन आणि मस्त आहे. आज सकाळी आलं त्यामुळे गर्दी नाही एवढी, पण इकडे मोबाईल अलाउड नाही म्हणून थोडं जपून वापरायला लागतंय. इस्कॉन मधून बाहेर पडलोय, आता जातो थोडं प्रेम मंदिरामध्ये, तिथं रश वगैरे आहे का बघतो, तिथं दर्शन वगैरे बघतो. तिथे एकदम प्रॉपर दर्शन घ्यायला मिळालं. आणि परत असं पण फोटोसाठी पण आम्ही असं जपून लपून फोटो काढत होतो, पण सर्वजण काढायला लागले, त्यामुळे आम्ही पण मग काढायला लागलो. एवढं कोण काय आलं नाही, कारण सकाळचा टाइम आहे ना, तर एवढं कोण नव्हतं तिकडे चेक इन वगैरे करायला. तर आता प्रेम मंदिरामध्ये बघू कसं काय मिळतंय की नाही ते. पुन्हा एकदा आलोय प्रेम मंदिरामध्ये, हे आहे प्रेम मंदिर. तर आता आतमध्ये जातो, कारण काल दर्शन नाही मिळाले, तर आज कंप्लीट दर्शन घ्यायचंय. हे आहे प्रेम मंदिर, तर जातो आतमध्ये. आणि काल तर सर्व इकडचं बाहेरचं हे केलंय आम्ही, एक्सप्लोअर केलंय, आतमध्ये नाही जायला मिळालं. तर आज डायरेक्ट आम्ही आतमध्ये जायचा प्रयत्न करतो, बाहेर ना काय एवढं करायची आज गरज नाही. सगळीकडे बाहेर तर फिरलो काल आम्ही.
जे संध्याकाळी पाहिलेलं दृश्य आणि आता पाहिलेलं दृश्य एकदम वेगवेगळं वाटतंय, कारण आता एवढं उन्हाच्या प्रकाशात ते एवढं प्रखर दिसतंय ना, ते एकदम वाईट वाईट दिसतं, एकदम मस्त वाटतं. आणि आज गर्दी पण नाही, त्यामुळे प्रॉपर बघायला पण मिळतंय. बरं आला आज आम्ही सकाळी आलो, आम्हाला आज वाटतंय दर्शन सुद्धा मिळेल आणि थोडं शूट पण मिळेल, फोटोज वगैरे. मंदिरात चाललो आतमध्ये, हे मागे मंदिराचा एंट्रन्स आहे. आज एवढी गर्दी कमी दिसते ना, तर प्रॉपर म्हणजे जायला पण मिळते आतमध्ये. आता आतमध्ये मोबाईल अलाउड आहे की नाही मला माहित नाही, तर मी प्रयत्न तर करतो थोडंफार. मागे आहे एंट्री आहे. तर हे आहे मंदिरातलं आतमधलं दृश्य. ते पुढे मंदिर आहे.
I thought we could be here forever.
वरती फर्स्ट फ्लोअरला आलोय. वरती फर्स्ट फ्लोअर वरती सीतारामाचं मंदिर आहे. तर तिथे मोबाईल घ्यायला अलाउड नाही करताय, तर मी जातो गपचूप पळून. तर दर्शन करून झालं, आता मी खालती उतरतो आणि बघतो खाली दुसरीकडे काय एक्सप्लोअर करायचं आहे का. वरती जे मंदिर होतं ते सीताचं आणि रामाचं होतं, आणि आता जे खालती मंदिर आहे ते श्रीकृष्णाचं आणि radha raniचं. तिकडून आता एक्झिट गेट आहे. आमची आतमध्ये इथे एंट्री झाली सगळी. ते तिकडे आहे radha raniचं मंदिर. आम्ही तिकडून दर्शन करून आलोय. दर्शन वगैरे घेऊन मंदिरातून बाहेर आलोय. थोडं बसलोय इथं मंदिराच्या समोर बसलोय. हा मंदिर आहे समोर, तर थोडं इथं बसतो, थोडा आराम वगैरे करतो. नंतर मग बघू थोडं यमुनाला जायचंय तिथे. जरा तिथं यमुनाला थोडं कधी जाऊया, जेवून जाऊया का बघू. तिकडे गोकुळला खूप टाइम लागेल जायला, तर बघू जर वेळ मिळाला तर आम्ही तिकडे पण जाऊन येऊ. चल तर मित्रांनो, आता आमचं सर्व इकडं एक्सप्लोअर करून झालंय. आता प्रसाद वगैरे घेतो आणि नंतर मग घरी जायला निघतो. त्यानंतर बघू पुढे काय जायचं झालं तर. लास्टला बघा तुम्ही एक शेवटचं ते मागं आहे मंदिर. तर सर्व झालंय आता इकडून सर्व फिरून वगैरे झालं, दर्शन पण जवळ पाहिजे तसं मिळालं. आम्ही बरोबर वेळेवरती आलो. आम्ही तिथून बाहेर पडल्यानंतर मग हे जे मूर्तीचे हे होते ना पडदे, ते बंद झाले. तर आम्हाला प्रॉपर दर्शन मिळालं नाही, हवं तितकं मिळालंय. असं पण नाही की लगेच दर्शन करा आणि पुढे पुढे व्हा. मंदिरातून बाहेर पडलोय. प्रसाद वगैरे इथे कुठे काय मिळते काय बघतो. नंतर प्रसाद थोडा घ्यायला लागणार आहे. ते थोडं एक्सप्लोर करतो, नंतर मग जेवणाची वगैरे बघू काहीतरी, कारण भूक पण खूप लागले. आता आम्ही हॉटेलमध्ये आलोय, ते थोडंफार बघतो काहीतरी जेवणाचं वगैरे, चांगलं कोणतं जेवण मिळतंय का, आणि ते खातो आम्ही. तिथे डिश तर आलेत, पण जेवण कधी येते काय माहित नाही. पण यांचं हे सलाड आहे ते सर्वात पहिलं आलंय. आणि यांच्या सलाडमध्ये हे कंदमुळे आहेत, ते परमनंट आहेत, कोणताही असो त्यांचं डिश, यामध्ये मुळा तो येतोच. तर आमचं मटर पनीर आणि रोटी आले इथे.
तो खायचा तो टेस्ट करतोय फक्त घेऊन, कारण त्याचा विश्वास उडाला आहे त्या जेवणावरनं. तर आम्ही इथं जेवण वगैरे करतो आणि मग निघतो पुढच्या ह्याला. आमचं जेवण वगैरे झालंय आणि जेवण एकदम ना प्रॉपर होतं, म्हणजे असं वाटत होतं की आम्ही जर तीन दिवस इथेच आलो असतो ना तर बरं झालं असतं. बट आधी आम्हाला माहित नव्हतं ना, आज आम्ही फक्त ट्राय केलं पण मस्त झालं. आम्ही रोटी खाल्ली आणि मटर पनीर खाल्लं, एकदम मस्त टेस्ट होती. तर बघू आता संध्याकाळी यायचं की नाही, कारण आम्हाला संध्याकाळी निघायचं आहे. तर आता चालू आहे आधी वगैरे प्रसाद वगैरे सर्व घ्यायचं आहे. तर इथे प्रसादवाला भेटलाय आम्हाला, बघू त्याकडनं काय काय घ्यायचं ते. एवढं इथं आहे सगळं. कसा आहे विचार आधी,
कसं आहे? सौ रुपये का?
बाकीचे पण विचार. तर मी तर थोडं प्रसाद घेतलाय, आता रोहित आणि राहुलचं राहिलंय, दोघे जण काय घेतात काय माहित नाही, त्याचा अजून डोका चालत नाही काय प्रसाद घ्यायचा. एवढीशी तर पुढे प्रसाद दिसते मला, इकडे तिकडे न्यायचे बाळा. काय प्रसाद वगैरे सगळ्यांचे घेऊन झाले, त्या दोघांनी पण घेतले. दाखव रोहित. तर आता आधी जातो हॉटेलला जातो, बॅगेत वगैरे टाकतो, नंतरला मग थोडं यमुनेला जायचं आहे. आज तर काल गेलो नाही, काल संध्याकाळी जायचं होतं, बट काल इकडेच मंदिरामध्ये उशीर झाला. तर आता इकडूनच जातो डायरेक्ट थोडं हॉटेलला जाऊन हे सर्व ठेवून, तर हातात तर हे नाही नाचू शकत. मित्रांनो आता सगळीकडनं फिरून आलोय रूममध्ये, थोडा आराम करतो, मोबाईल्स वगैरे चार्जिंगला लावतो, नंतरला मग थोडं आपल्याला जायचं आहे इथं यमुना घाटवरती जायचं आहे, काम आहे थोडं.
A few moments later.
तर मित्रांनो आज शेवटचा दिवस आहे आमचा, आम्ही आता चाललो यमुना नदीवरती. दिवसभर सगळीकडे फिरलो, आता शेवटचं यमुना नदीवरती एकदा जाऊन येतो, तिथे थोडंसं फिरतो वगैरे. तर आता आम्ही आलो यमुना नदीवरती, तिथे थोडं जातो, दर्शन वगैरे करतो, नंतर मग पुढे बघू कुठं जायचं का. कसं आहे?
दस
दस रुपयाचं आहे. रोहित घे, पकड दहा रुपये.
सेव्ह किती? अरे व्हिडिओ सेव्ह केल्यावरती अं, आवाज नाही तुझा.
अभी सूखा हुआ है.
ए ऐक की, हे व्हिडिओ केल्यावर आवाज नाही, आवाज नाही.
हम्म बोल. चालू आहे बघ, टायमिंग येतो ना इथं. काय टायमिंग पडतंय? काय बोलतो?
हे व्हिडिओ केल्यावरती आवाज नाही ना.
नाही येणार, मला पाठवून ठेव.
तुझीच आहे स्टोरी. मग पाठवतो रे स्टोरी मग.
ओके मी ग्रुपवरती पाठवले, मी पाठवतो नंतर.
ही नाही पाठवली पण नाही बाई पाठवली, ही नाही पाठवली.
ओके पकडलं.
और बना लो, बत्ती रखी है और रख लो, रख लो आराम से।
हाँ वही बोल रहा हूँ.
माचिस ना हो माचिस ले जाओ, एक आध बोला लो, मच्छी लाना चाहिए तो भैया आपकी खुशी है।
रोहित दे. नहीं माचिस लाया. रोहित दे दे.
दस दस के हैं सब।
ते शिजेवरती पण टाक,
टाकतो भाई टाकतो.
म्हणजे कसं ते विकणार ना लगेच.
चल आगे आगे पकड.
झालं तुला कसं
द्या माचीस कोणाकडे आहे? दे माचीस. आणलास की नाही? हा बोल ना, कुठे मारतोस तू?
तिथं खरं पाणी चांगलं रे तुझ्या.
बार लावतोय बार.
आपल्याला वाटतं की पाणी क्लिअर नाही, पाणी आहे.
आगे बघू
ते विजय विसणार रे तुझं. कोणाला आधी बुडाच्या आधी फुलावरती बघूया.
जाईल का? जा बाळा, इकडे नको येऊ परत, <laughs> तिकडे लांब जा. लय प्रेमाने सोडले तुला, लांब जा, लांब लांब जा. हा वेटिंग वरती आहे. आमचं सगळ्यात माझं झालं. रोहित मनस मनस वय बाय माझे वय महाराजा.
तिथे उलटी व्हाय नको. स्पीड बघ किती वाजायला. माझी बघ कशी धूर बघ कसा काढते.
मनस मनस राहुल मनस
बुडल ती.
लँड करा दे भाई.
उधर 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 जा उधर.
तर आता आम्ही आहोत यमुना घाटावरती. इथे आम्ही ते काय होते ते सोडलेत नदीमध्ये, बट कुठपर्यंत पोहोचलेत काय माहित नाही. आणि दिसेनाच झाले, इथपर्यंत आले आणि तिकडे पुढे कुठे गायब झाले काय माहिती. आता थोडा रोहित तिकडे काय करतोय काय माहिती एकटा.
पोलीस होतात.
थोडं झालंय आमचं काम, आता निघतो आम्ही थोडं घराकडे. किंवा जवळपास कुठे काय मिळालं तर थोडं तिथे पण टाइमपास करतो. दुसरे काम नाहीत आम्हाला. आज आठ वाजेपर्यंत निघायचं आहे आम्हाला. अजून आमच्याकडे दोन तास आहेत.
तर आठ वाजेपर्यंत काय करायचं ते करतो, थोडं खाऊन घेतो, कारण आता डायरेक्ट अकरा वाजल्याशिवाय काय भेटणार नाही मला.
तर आता घरी जात होतो, बट बोललो की घरी जायला खूप म्हणजे कंटाळा आला आहे आणि दोन तास काय करायचे इथं जवळपास दुसरे कोणते मंदिर पण नाही, सर्व मंदिर तर आम्ही एक्सप्लोअर केले. तर बोललो थोडं इथंच बसतो नदी किनारी. तर आता इथे एक बोट मिळाले, ते खूप जुनाड आहे, तुटले वगैरे, तर त्यामध्ये बसलो आहे आणि मागे आहे यमुना नदी. तर थोडं गारवाची हवा घेतो, गार हवा, आणि टाइमपास करतो. तर खायला नाही का टाइमपास,
जवळपास काय नाही इथे, इथं बाहेर जावं लागेल.
तर बघतो काय भेटला तर वगैरे टाइमपास करतो इथे. घरी एवढ्या लवकर काय जायला नको. आता किती वाजलेत, पाच वाजलेत, तर दोन तास काहीतरी करतो, सहा सात, नंतरला मग सात वाजता घरी जायला निघतो. तिकडे मग चार्जिंग वगैरे लावून आम्ही आठ वाजता निघतो स्टेशनला जायला. तर ते दोघे गेले थोडं टाइमपास आणायला, त्यांना बोललो काहीतरी खायला वगैरे घेऊन या, कारण इथे बसून बसून तरी काय करणार आम्ही. आणि इथे नेट वगैरे थोडं चालतंय, तर बोललो थोडं नेटवरती पण थोडं रील्स वगैरे बघतो, स्टेटस वगैरे टाकतो. तर टाइमपासला आम्ही आलू भुजिया आणि आता चिप्स खातोय. हे दोघे घेऊन आलेत.
हल्दीरामचं आहे.
हल्दीराम ब्रँड आहे भाई, पुदिना असेल,
पुदिन पुदिनाचा भेटला.
पुदिना आहे. तुला दुसरा कोणता फ्लेवर नाही भेटला?
बटाटा वगैरे होता.
तर आता आलू भुजिया वगैरे खातो. आता कसं तिथे चांगला लागतंय, सेम आलू भुजियासारखी लागते टेस्ट.
बस झाल्या, थंडी लागायला लागली इकडे बसून बसून, गाराटला बसून बसून थंडी लागायला लागली. तर जातो थोडं घराकडे जातो, किंवा जाताना काहीतरी खाऊन जातो, कारण डायरेक्ट आता अकरा वाजता खायचंय. आता मी समोसा मागवलाय नाश्त्याला, कारण आता काय मिळणार नाही नंतर. समोसा खाऊन घेतो.
चालतो.
काय चालू आहे, कॅमेरा चालू आहे. रात्री तयारी ना भाई, थंडी लागते ट्रेन मध्ये. काल झोप नाही लागलंय मला.
ही घे ना, ही नाही, हिच्या थंडी लागणार नाही, ह्याच्यात घे.
कशात ह्याच्याने? ही नक्षीवाली आहे, पायापर्यंत पोचेल का? पोचेल पोचेल.
घरगुती करायची, घरगुती.
जा तिला बोलाव.
ना बोलो.
आपने पेमेंट आपने करायचं ना ब्रो? काय ऑनलाईन करू की कॅश लागेल ना? कितना?
ऑनलाईन कर, ऑनलाईन. पैसा नुसता पैसा.
चल बस हो गया, बाय. आता रात्रीच्या रात्रीचं टेन्शन गेला, आता थंडी नाही लागणार रात्री.
तर आता सगळीकडनं फिरून आलो घरी. हे थोडं शॉल घेतले कारण मी चादर नाही आणले, तर मग रात्री परत थंडी गारठायला होईल. ऑलरेडी इथं थंडी लागते. तर बोललो आज त्या दिवशी तर नाही झोपायला मिळालं, पण आज थोडं झोप वगैरे मिळायला पाहिजे म्हणून बोललो अंगावरती थोडं काहीतरी घेतो. तर आता थोडं आम्ही तयारी वगैरे करतो, कारण आज इकडे खूप ट्रॅफिक आहे. तर आम्ही मालकाला विचारलं ना, तर ते बोलले की तुम्ही थोडा आधीच निघा, दोन तीन तास आधीच निघा, कारण तिकडे जायला परत एक एक तासाची पण ट्रॅफिक लागते कधी कधी. तर आता वाजलेत सात वाजलेत, तर आम्ही थोडं अर्ध्या तासामध्ये निघायचा इकडून प्रयत्न करतो.
साधारण मित्रांनो आपली आता सुट्टी वगैरे संपली, इकडचा वेळ पण झाला आहे आता. तर आपल्याला जायचं आहे mathura स्टेशनला. तर आता ऑटो वगैरे बघावे लागणार आहेत, कारण इकडे खूप रश वगैरे आहे आणि रूट पण खूप लांबचा आहे. तर आता आम्ही लवकर निघतो. तिथं बसायला वेळ बसायला झालं तरी चालेल, पण इथून जर लेट निघालो तर मग गाड्या वगैरे नाही पुढे मिळणार. आम्ही आता आम्ही ऑटो पकडले, आम्हाला जायचं आहे आणि ऑलरेडी इथं गाड्या वगैरे कुठंच नाही. तर एक कसा तरी मिळाला आहे आता, तर त्याला घेऊन चाललो इकडे. इकडे ऑटोचा वगैरे खूप प्रॉब्लेम आहे, कोणच इकडे जात नाही, कारण सगळीकडे इलेक्ट्रिक रिक्षा आहेत, ते फक्त जवळजवळच ऑर्डर मारतात, लांबच्या कोण मारत नाही. तर आता फायनल एक मिळाला आहे, तर त्यासोबत आम्ही जातो, डायरेक्ट भेटू आपण स्टेशनला. तर मित्रांनो आता ऑटोमधून उतारलोय, रेल्वे स्टेशनला जातो, जरा तिथे बसतो, कारण ट्रेन अजून आली नाही. आम्ही पण थोडं लवकरच आलो, जास्त काहीतरी एक का दीड तास आम्ही लवकर आलो आहे. आणि या लवकर ह्यासाठी आलो की आम्हाला ऑटो वगैरे तिकडे काय माहीत नव्हतं, तर बोललो जरा लवकर जाऊ तितकं चांगलं आहे. जरा स्टेशनला जाऊन जरा आराम करतो. तर आता मी इथं आलो आहे, mathura रेल्वे स्टेशनला आहोत. आम्ही संध्याकाळी नऊ वाजता आलो आहे, कारण आमची अकराची ट्रेन होती. तर बोललो थोडं लवकर जातो, कारण नंतर भेटणार नाही. बट आता साडेबारा झाले तरी पण अजून आलं नाही. इथे एवढी गर्दी आणि हे दोघे इथं कंटाळले बसून बसून. तर ट्रेन तर आले तिकडे मागे आहे तीन चार मिनिटावरती, बट ही जोपर्यंत ट्रेन सुटत नाही तोपर्यंत ती ट्रेन पुढे येऊ नाही शकणार. तर आता थोडा टाईम काढतो आणि मग जातो आतमध्ये ट्रेनमध्ये.
Six and a half hours later.
Hello guys, good morning. तर रात्री विटांना कळाय भेटली, एवढी गर्दी होती, बेकार थंडी होती ना. आम्ही ट्रेनमध्ये काहीतरी दीड का दोन वाजता बसलो, तर कुठे काय सगळं काळोख वगैरे होतं. आणि पहिले बोललो झोपू दे मरू दे, बाकी राहिले व्हिडिओ. तर आता उठलोय. ट्रेन तसं पण आज तीन तास लेट झाले. तर आम्ही आणि रोहितला साईड साईडचीच कोच मिळाले, तर रोहित तिथे आहे आणि राहुल तिकडे आहे. तर तिघे पण गारटलं, हा नाही गारटला कारण ते चादर वगैरे घेऊन आलाय. पण आमच्या दोघांची पूर्ण वाट लागली. मी तरी शॉल घेतलेली थोडी, त्यामुळे मला तर बरं वाटलं, पण राहुलची पूर्ण वाट लागली. तर आता थोडं फ्रेश वगैरे होतो, नंतर मग भेटू. तर मित्रांनो आता फ्रेश वगैरे झालोय मी सगळं. आता रोहितला पण उठवली, राहुल झोपलाय अजून, कारण त्याला राहुल रोहितची चादर मिळाली तर त्याला बोलतो मी आता झोपून घेतो, कारण मला रात्री झोप नाही मिळाली. तर मी उठलो, फ्रेश वगैरे झालो, आता काहीतरी खाऊन घेतो. मी बिस्किट वगैरे आणलेले आम्ही, तर बिस्किट वगैरे खातो थोडं, कारण इथं ट्रेनमध्ये काय खाण्यासारखं नाही आहे. रोहितला बोलतो जरा निघ आता फ्रेश वगैरे हो, तो आहे वरती थोडा मोबाईलवरती चार्जिंग लावलाय तर बसलाय. त्याला बोलतो फ्रेश वगैरे हो आणि तू पण काहीतरी खाऊन घे, कारण अकरा वाजलेत आता ऑलरेडी. तो तिथे झोपलाय, तो आता उठतोय, इथं फ्रेश व्हायला चाललाय. आणि राहुल इथं मस्तपैकी झोपलाय.
ते आता बिस्किट फोडलंय, केक वगैरे आहे पण ते बॅगेत ठेवलं, ते नंतरला आहे. सध्या तरी बिस्किट खातो. आता त्याला भूक लागले, आता उठून झाल्यावरती तर थोडं केक आणलेलं होतं तिकडं स्टेशनवरती मथुरालाच, तर मी थोडं केक वगैरे खातो. रोहित तू खाणार? हा घ्या. टेस्ट मस्त आहे. तर मित्रांनो आता वाजलेच दुपारचे चार वाजलेत, बट आमच्या ट्रेन अजून अर्ध्या रस्त्यामध्ये पण नाही पोहोचली. आमच्या ट्रेनला जवळजवळ काहीतरी सहा तास लेट आहे ट्रेन. सर्वांचे तोंड वगैरे पण पूर्ण पडलेत खालती, सर्व बोर झालेत. आणि आमच्या ज्या सीटा होत्या ना त्या मिडल सीटा होत्या, त्यामुळे आम्ही मध्ये झोपू पण शकत नाही, कारण बाकीच्यांना खालती बसायचं होतं ना. तर मग त्या आम्ही उठलोय आणि आता वरच्या सीटवरती तिघे जण बसलोय. तर खूप बोर झालं एवढा की टोटल अजून आम्हाला सोळा ते सतरा तास लागणार आहेत पोचायला. आणि ट्रेन ट्रेन ऑलरेडी डिले आहे की सहा तासाची. थोडी हळूहळू चालते ना, मरत मरत अजून काय माहिती किती वेळ लागतंय ते. ते दोघं आहेत तिकडे कंटाळा आहेत. तर अजून काही खाल्लं पण नाही आम्ही, तिकडून जे बिस्किट वगैरे आणलं होतं त्याच्यावरती अजूनपर्यंत चाललोय. तर जवळ काही इथं काय आलं टाइमपास तर ते खातो जरा आणि आराम वगैरे करतो थोडा.
टेस्ट मस्त आहे.
तर मित्रांनो आता वाजलेच दुपारचे चार वाजलेत, बट आमच्या ट्रेन अजून अर्ध्या रस्त्यामध्ये पण नाही पोहोचली. आमच्या ट्रेनला जवळजवळ काहीतरी सहा तास लेट आहे ट्रेन. सर्वांचे तोंड वगैरे पण पूर्ण पडलेत खालती, सर्व बोर झालेत. आणि आमच्या ज्या सीटा होत्या ना त्या मिडल सीटा होत्या, त्यामुळे आम्ही मध्ये झोपू पण शकत नाही, कारण बाकीच्यांना खालती बसायचं होतं ना. तर मग त्या आम्ही उठलोय आणि आता वरच्या सीटवरती तिघे जण बसलोय. तर खूप बोर झालं एवढा की टोटल अजून आम्हाला सोळा ते सतरा तास लागणार आहेत पोचायला. आणि ट्रेन ट्रेन ऑलरेडी डिले आहे की सहा तासाची. थोडी हळूहळू चालते ना, मरत मरत अजून काय माहिती किती वेळ लागतंय ते. ते दोघं आहेत तिकडे कंटाळा आहेत. तर अजून काही खाल्लं पण नाही आम्ही, तिकडून जे बिस्किट वगैरे आणलं होतं त्याच्यावरती अजूनपर्यंत चाललोय. तर जवळ काही इथं काय आलं टाइमपास तर ते खातो जरा आणि आराम वगैरे करतो थोडा.
Day two.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आता पोहोचलोय आम्ही अर्ध्या वाट्याच्या पण पुढे आलोय. आमची ट्रेन जवळजवळ दहा तास लेट झाले, एवढं बोर झालं ना ट्रेनमध्ये. आमची ट्रेन सकाळ रात्री अकरा वाजता पोहोचणार होती, आता सकाळचे नऊ वाजले तरी पण पोहोचली नाही.
तर मित्रांनो फायनली आता उतरलो मी ठाण्याला. ॲक्च्युली झालं आहे खूप लेट, दहा तास लेट झालं आहे. तर मी आता फा लवकर लवकर जातो, ऑटो वगैरे पकडतो आणि घरी जातो, कारण मला ऑफिसला पण जायचं आहे.
तर मित्रांनो आता फायनली घरी पोहोचलो आहे, सर्व झालं आहे, आता ट्रिप वगैरे कंप्लीट झाली, सर्व तीन दिवसाची जेवढी मजा होती तेवढी संपली. आता पुन्हा कधी नेक्स्ट टाईम जाईन तेव्हा व्हिडिओ टाकीनच. तर मित्रांनो आजपर्यंतच्या तुम्हाला जेवढ्या पण व्हिडिओ आवडला असेल त्यांना लाईक करा, share करा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.